नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्यासोबत आहे वैदू, पूर्वी आणि इकडे आहे वहिनी, त्या मुंबईवरून आल्या आहेत. चला तर जाऊया आपण नदीवरती. त्यांना नदी बघायची आहे, वैदूला पोहायचं आहे सकाळपासून. तर सकाळपासून पाऊस भरपूर होता. हे बघा सर्व हिरवगार वातावरण. आणि सकाळपासून भरपूर पाऊस होता आणि आता पाऊस गेलेला आहे. तर आता आम्ही चाललो आहे नदीवरती. चला तर जाऊया.
गावातली जाम मस्ती वाटतात.
ए साईडला
मी एका साईडला दिसले.
डोर आली ते साईडला.
दाखव.
तर मंडळी आपण फायनली नदीवर पोचलेलो आहे. हे बघा, आज दिवसभर पाऊस होता, पाणी पण वाढलेलं आहे. ए सारखा खाली उतर.
तुला काय सुद्धा
हे बघा पाणी पण वाढलेलं आहे.
वैद्यरी तू हाईट आहे, वैद्यरी हाईट आहे एवढाच आहे. आधी का पाणी कमी होतं तेव्हा एवढा.
ए तिथे जाऊ नको, चला आपण तिकडे चला, तिकडे चला.
आपण कपडे धुतो तिथं ने धायला जाऊ धायला जा, अशी आहे पाणी हाईट.
वैदू ते इकडे चल.
हा, वैदू.
आई लकटची चिंबोरी आहे.
हा
इकडे चिंबोरी आहे.
पकडेल कोण?
वैद्यरी, इथं लागेल.
अरे एवढा एवढा पाणी असतो.
हो जा, हो जा, जा, तिथं जा.
नाही नाही, जास्त असेल मग पाणी गार बघ तिकडे ना. आम्हाला गार चप्पल डुबवून
कामपेक्षा कमी झाला वाटतं. ए काप गेला पूर आलेला आहे, पूर.
कशाला? अरे हे दाखवा वैदू. वाव मस्त आहे ना ते. हा वैदू.
काय तो स्विमिंग पूल आमचा. तुमच्यापेक्षा आमचा तरी
विहिरीचं पाणी. हे पोराने बघा टायर वगैरे टाकलेलं आहे.
बेडकं वाजतात, मज्जा घेतात, इकडे तिकडे फिरतात. पावसाने तो मला कशाला
राजा पण बघायला.
राजाला मा- टाकूया पाण्यात.
आई उडी टाकतो, उडी टाकतो. नको नको, उडी टाकतो असं बघत लागली.
नाही ए त्याला काढल कोण?
तोच.
तो बघतोय आता जाऊन बसल बसल बस जाऊन पाण्यात डायरेक्ट. तो बघ. ए जाशील.
ए पूर्वी, चप्पल काढ. हे बघ, कातल पूर्ण हे झालाय. सार्थक, पूर्ण कातल हे झालाय एकदम.
शेवाली आहे.
हम्म.
चप्पल काढली सारखी पवईचा हिच्या वरती, हिच्या वरती दीदी.
हा बघा, पूर्ण कातल शेवालीने बाजू
हा, ठीक आहे.
एका ठिकाणी. ए, चप्पल पाठी काढ. सार्थक, तू पण चप्पल काढ.
पावडते
आया आया, तो बघ, तो करतोय बघा कसा पाणी पकडायला बघतो तोंडामध्ये.
आवडलं तर
आया, तो पाणी पकडतो तोंडामध्ये,
अरे राजा जा.
पाणी पकडतो तोंडामध्ये.
ये काय करता?
अबे जा.
अ, हे बघ.
लागला.
केस पकड, केस पकड, ते कलर दे, कलर दे.
ए, कशाला? नाही, आपण तिकडे सावध
ए, आई, जास्त कोण पाण्यात डुबून जातो बघूया.
जा गेला.
एक, दोन, तीन.
काय?
ए सार्थक, आगावगिरी बंद कर.
ए, याला बघ.
तुम्हाला भिजायचं असलं भिजा, भिजा का पोहा.
हा.
ओय, जागी.
यांना भिजू दे पोरांना. मधमाशी आली.
आणि तू पाठी नको टाकतो, जाम झाड आहे. जाम भेटायला लागतं रे.
अरे, दिसणार नाही वाटते. अरे, पाठी टाक, पाठी टाक मम्मी. तिथं पाठी पाणी टाक. नाही, जास्त जास्त पाणी नाही टाकायचं मला मुलं दे. अरे, पण टाकून बघ. पाणी असं उभा.
अरे, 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 ए, बाजूला रे.
ए,
ए, रुको.
काय यार, मजा काय आहे? अरे ते
यो, यो, यो,
या, या.
यो,
हे बघ, पाठी टाकून बघ.
यो, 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 यो.
अरे बापरे, एक व्हिडिओ आहे माहिती आहे, असं करतात. असे बघा, असं असं करतात.
असं, असं ना, असं.
असं पण नाही ते बघा. काय राजा पोहायला आला की काय?
ये आला आता धुवा, धुवा आला आता, धुवा, पाणी टाकली का?
ते राजाला आणा, राजाला आणा वडी.
ए, राजाला, राजाला कशाला?
अरे हात लाव.
राजा बिजी आहे. राजाला काय दिसलाय काय माहिती नाही.
हे पाण्यात माझी मम्मी सोबत.
का?
आणि तू ते बघ घे.
मी माझी करायचं.
तिथं पोहायला मला येत नाही.
सगळा पिवळा पिवळा दिसतोय, माहित नाही कसं दिसतोय. या दोघींना बघा, बहिणी बहिणी काय करतात.
पाऊस आला वाटतो.
ए पाऊस आला,
हा मोबाईल
पाऊस आलेला.
पाऊस पण आला. आता मला भिजायला होईल.
इथं भिजून घ्या. आणि ते भी
यायचं ना त्याला, काय खेकडी वगैरे काहीतरी दिसली. ए चल.
बोचा धुवा पाहिजे वागून आले.
शी गंधाड्या, नदीवर एवढं पाणी हा का सर्वांना अडवतो राजा.
त्याला काही त्याला आता आता धडा धडा कावर हो.
जाता सर्वांनी शावर खाली बसा.
तो दुसरा पान हातातला टाकून दे. तो तिथेच काय टाकते तू उचल.
हा बघा, हा तेरीचा पान आहे, पण तो बिलकुल भिजत नाही. हे बघा किती पाणी टाकलं तरी पण नाही भिजणार, पाणी वरती तरंगतो. हे बघा पूर्वीने पण घेतलंय.
पिऊ पण शकते आणि पाणी नाही.
हम्म पहिली लोक अशी पाणी प्यायची.
अरे बघ पाणी बघ थोडीच आहे. वय दीदी
पाणी वाढत चाललं ना.
पाणी आता स्वच्छ आहे. हे बघ, पा पान बघ गोल्डन पाण्यात टाकल्यावर काय पाणी वाटत. मला पान गेला बोट माझा पान गेला बोट मध्ये.
म्हणून
हे बोटी आहे इकडे तुझ्या बोटामध्ये.
<laughs> हे बघा आता मंडळी, ही बघा टाकल्याची भाजी, आणि ही म्हणजे भाजी करून खातात. कशी वहिनी बनवतात?
कांदा मिरची मध्ये एक नंबर लागते.
आमच्याकडे ह्याला टाकला बोलतात. हे टाकल्याची भाजी, तिला मिरची वगैरे कांदा वगैरे टाकू शकता आपण. ओला खोबरा तरी टाकला तरी पण चालेल. हे बघा. चला तर मंडळी, कशी वाटली आपली व्हिडिओ तर नका चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा.
लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब. कसं वाटलं तुम्हाला ते नक्की कळवा.
नक्की.